तर यांचं नाव आहे कोल्हापूरकर ऋषी, यांचा आयडिया इंस्टाग्रामवर. मग यांना मी फॉलो केलं होतं आणि यांना
इंस्टाग्राम नाही, मी ॲक्च्युली युट्यूबर आहे. युट्यूबर वीरेंद्र जसा आहे की नाही, तसाच मी पण युट्यूबर आहे.
युट्यूबर आणि मी पण युट्यूबर आहे. यांची ओळख मला चालू होतं social मीडियावर.
आणि लई महत्वाचं काही राजारामपुरीत काम नाही, एका ठिकाणी चाललोय आणि साहेबांच्या आणि माझी एक महत्वाची मीटिंग आहे. साहेबांच्याकडनं काही टिप्स आणि ट्रिक्स घ्यायचे आहेत मला, तर चला जाऊया.
तर तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल नेमकं राजारामपुरीमध्ये काय काम आहे आमचं महत्त्वाचं, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहता तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. आता मी राजारामपुरीमध्ये पुलोरिश इथं आलो आहे, म्हणजे या इथं सर्व प्रकारच्या स्किनवर ट्रीटमेंट केलं जातं, म्हणजे सर्व प्रकारच्या म्हणजे जे काही डाग असेल त्यावर यांनी उपचार करतात. तर ऋषीदादा पण खूप चांगल्या प्रकारे इथं म्हणजे व्हिडिओ शूटिंग वगैरे घेतलं आणि त्यांना म्हणजे सगळं माहिती विचारलं.
सेशन त्याचे जास्त घ्यावे लागते. ते मॅम कन्सल्टेशन केल्याशिवाय आपण सगळ्या गोष्टी क्लिअर नाही समजत.
आणि ती कन्सल्टेशनसाठी
तर या दादांनी त्यांच्या ट्रीटमेंट रूममध्ये जाऊन पूर्ण प्रकारे आम्हाला समजावून सांगितलं की बाबा कोणत्या वस्तू कोणाला वापरले म्हणजे वापर करतात चेहऱ्यासाठी. त्यांनी संपूर्ण माहिती चांगल्या प्रकारे समजावून सांगायचा प्रयत्न केला आणि ऋषीदादा पण सर्व प्रकारचे व्हिडिओ शूटिंग करत आहेत, तर तुम्ही पाहू शकताय.
इन्स्टंट ग्लोसाठी तुमचं फंक्शन वगैरे जर असेल, फंक्शनच्या आधी 2-3 दिवस ही ट्रीटमेंट घेतली, तिसऱ्या दिवशी तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट बघायला.
आणि
हे आहे फोटोथेरपीचं आहे, लेझर लाईट पडते याच्यात. फोटोथेरपी आहे पिंपल्ससाठी किंवा सेन्सिटिव्ह स्किन असेल.
यांचं ओळख करून द्यायचं म्हणजे काय गरजच नाही, कारण यांना सर्वजण ओळखतात. यांचा इंस्टाग्रामवर सुद्धा अकाउंट आहे कादर पाहुणा म्हणून. आणि यांनी साईडला बसले दादा, त्यांचं विपुल दादा आहेत आणि त्यांनी पण तुम्हाला माहीत असेल त्यांनी कॉमेडी वगैरे व्हिडिओ करतात आणि असं गप्पा गोष्टी मजा मस्त झाल्या. आणि त्यानंतर ऋषीदादांचा अपॉइंटमेंट होता, कारण मॅडमांनी त्यांना औषध उपचारपणे सांगितलं, चेहऱ्यावर ट्रीटमेंट वगैरे केलेत. तुम्ही पण कोल्हापुरात राहिला असाल तर नक्की तर व्हिजिट करा, कारण इथं भरपूर पेशंट येत असतात. यावर तुम्ही ओळखू शकता की तिथं ट्रीटमेंट केलं जाते. आज मी खूप दिवसभरात हिंडलोय आणि एवढं हिंडलो की मला खूप भूक लागली आणि आज मी कोल्हापूर कृष्णा यांच्यासोबत गेलेलो होतो राजारामपुरीमध्ये आणि तिथं वगैरे रील्स व्हिडिओ वगैरे करायला. तर आता मी घरी आलो आहे. आता वेद म्हणले काय तर आपण बनवून खाऊया, मला बी खूप भूक लागली, चला आपण बनवूया. काय करून खावं काय सुचत नव्हतं, घरी पण कोण नव्हतं. तर लगेच मी मिरच्या घेतल्या, मिरच्या घेतल्या म्हणजे असं चिरलेच असं आणि याला डब्बू मिरच्या म्हणता, याला तळून काढलं जातं. तर मला खूप आवडतं हा डाळ म्हणजे डाळीमध्ये खायचा असतो आणि खूप मला छान वाटतो. तर लगेच मी तळून असं मी खाल्लेच. आणि तुम्हाला कसं वाटलं एवढं नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करा.